नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याची आवक आलती मित्रांनो 2447 क्विंटलची. तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, खेड चाकण येथे कांद्याची आवक आलती मित्रांनो 900 क्विंटलची. तर किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याची आवक आलती मित्रांनो 6753 क्विंटलची. तर किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2150 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याची आवक आलती मित्रांनो 3 क्विंटलची. तर किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आलती मित्रांनो 4000 क्विंटलची. तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3061 रुपये व सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पारनेर येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आलती मित्रांनो 8953 क्विंटलची. तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2525 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, वैजापूर येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आलती मित्रांनो 8938 क्विंटलची. तर किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 2850 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, संगमनेर येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आलती मित्रांनो 2985 क्विंटलची. तर किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 3351 रुपये व सर्वसाधारण दर होता 1875 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, बारामती येथे लाल कांद्याची आवक आलती मित्रांनो 454 क्विंटलची. तर किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2300 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांवर शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.